शिवाजी महाराज आग्र्याहून सुटले, मदारी मेहतर सापडला. औरंगजेबानं मदारी मेहतरला पकडलं, खांबाला बांधलं, पाठ फुटोस्तरोक मारलं, विचारलं, सांग मदारी शिवा कुठे गेला? मदारी म्हणतो माहित नाही. पुन्हा मारलं, पुन्हा विचारलं, सांग मदारी शिवा कुठे गेला? मदारी म्हणतो माहित नाही. पुन्हा मारलं. औरंगजेब म्हणतो मग मदारी जीवाला मुकशील, सांग शिवा कुठे गेला? मदारी म्हणतो अरे कोणत्या जीवाला? हा जीव तर आधीच शिवाजी महाराजांनी ओवाळून टाकलेला आहे. लाख मेले तरी चालतील पण त्यांचा पोशिंदा जगला पाहिजे. बांधवांनो, मदारी मेहतरला फक्त एवढं सांगायचं होतं शिवाजी महाराज कुठे गेले. सुरतला गुवाहाटीला जायची गरज नव्हती, फक्त सांगायचं शिवाजी महाराज कुठे गेले. पण मदारी मेहतर काय म्हणतो, अरे औरंगजेबा, माझ्यासारखे लाख मदारी मेले तरी चालतील, पण या लाखोचा कैवारी छत्रपती शिवाजी महाराज जगले पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
बांधवांनो, मदारी मेहतरनं गद्दारी केली असती तर किती खोके भेटले असते? किती खोके? अरे ते औरंगजेब होता, दिल्लीची सत्ता आहे त्याच्याकडं, केंद्रीय मंत्री केलं असतं, राज्यपाल केलं असतं, पण मदारी मेहतरनं गद्दारी केली नाही. आता शिवाजी महाराजांनी किती प्रेम केलं मदारी मेहतरवर. त्यांची निष्ठा पाहून औरंगजेब घायाळ झाला, म्हटला ही निष्ठा, शिवबा असा कसा राजा त्याच्यासाठी मरायला तयार आहे. त्यांना सोडून दिलं, ते परत आले. राज्याभिषेकाच्या आधी शिवाजी महाराज मदारी मेहतर म्हणतात, सांग मदारी, तुला स्वराज्यातलं कोणतं पद देऊ, कोणतं कॅबिनेट देऊ, कोणता बंगला देऊ? मदारी मेहतरनं सूट शिवला नव्हता भाऊ, मदारी मेहतरनं सूट शिवला नव्हता. आणि त्याला विचारल्यावर तो म्हणत नव्हता देवाची इच्छा असेल तर मला भेटल. शिवाजी महाराज स्वतः म्हणत होते, सांग मदारी तुला कोणतं कॅबिनेट पाहिजे, कोणतं पद पाहिजे, कोणता बंगला पाहिजे? मदारी मेहतर म्हणतो नाही महाराज, मला कोणतंही पद नको. या मदारीची एकच इच्छा होती, या स्वराज्याचा छत्रपती माझा शिवा झाला पाहिजे, या सिंहासनावर बसला पाहिजे. मला जर काही द्यायचं असेल, मला जर काही द्यायचं असेल तर या सिंहासनावरची चादर बदलण्याचा अधिकार. बांधवांनो, ही निष्ठा आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.